जिंकण्यासाठी वीर तत्व, शूर तत्व काय भूमिका याची हो? त्या समाजामध्ये मायबापांनो आजपर्यंतचा इतिहास काढा, सात हजार वर्षापूर्वीचा प्रभू रामचंद्राचा इतिहास काढा किंवा पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्री कन्हैया कृष्ण परमात्म्याची यादी काढा किंवा तिच्या अगोदर जेवढे महात्मे जन्माला आले त्या प्रत्येकांचं जीवन बघा. ज्यांनी कार्य समाजामध्ये जो शूर आहे, जो वीर आहे त्याचंच नाव समाजात शिल्लक आहे किंवा जो दुसरा संत भक्त आहे त्याचं नाव समाजात शिल्लक आहे. किती पृथ्वी जन्माला आली तेव्हापासून धन दौलत संपत्ती पैशावाले कित्येक लोक जन्माला आले, कितीच गेले, पण या महाराष्ट्रामध्ये श्रीमंत लोकांची पूजा होत नाही, इथं साधू संतांची पूजा होते. टाटा बिर्ला अंबानी करोडो प्रॉपर्टी आहे, पण महाराष्ट्र त्यांच्या पाया पडत नाही. ज्या काळात विश्वमाऊली ज्ञानोबारायांना खाण्यासाठी मधुकरी भेटले नाही, अन्न भेटलं नाही, त्या तुकोबारायांच्या घरामध्ये खायला काही नव्हतं, त्या गजानन बाबाला खायला काही नव्हतं, अशा या फकीर लोकांच्या पाया पडते महाराष्ट्र, श्रीमंत लोकांच्या पाया पडत नाही. म्हणून समाजामध्ये संतांना आणि वीर या तत्वाला फार मोठा अधिकार आहे, कारण हे आपल्या कुळाचं, गावाचं, तालुक्या, जिल्ह्याचं, राज्याचं नाव मोठं करतात हे लोक. एका फार मोठ्या साधूच्या वाणीतून एक वाक्य ऐकलेलं आहे, ते सांगतात, तीन सजावत देश को, काय तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. तुमच्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव मोठं करणारे फक्त तीन व्यक्ती आहेत म्हणले. या तिघांपैकी एक तत्व माता माऊल्यांच्या पदरामध्ये टाकलेलं आहे आणि दोन तत्व तुमच्या आमच्यासाठी सांगितले. आता ज्या माऊलीला आपल्या घराचं, कुळाचं, गावाचं, तालुक्या, जिल्ह्याचं, राज्याचं नाव मोठं करायचं आहे, मायबापांनो माता माऊल्यांसाठी एकच तत्व सांगितलं, त्याचं नाव आहे सती. सती संत और शूर. जी माऊली पतिव्रत आहे, एकच ऑप्शन सांगितला तुम्हाला, देव प्राप्त करायचा असेल तरी हे धर्म पालन करावं लागते, कार्य करायचं असेल, कर्तृत्व करायचं असेल, समाजामध्ये मोठं व्हायचं असेल ते पतिव्रता धर्म पालन करावं लागते, याच्याशिवाय दुसरं ऑप्शनच नाही. जी माऊली आपल्या मालकाची सेवा करत करत मग काम करते, कार्य करते, कर्तृत्व करते, त्या माऊलीचं समाजामध्ये इतिहासामध्ये दखल आहे. सात हजार वर्षाची अनुसया माता असतील, द्रौपदी माता असतील, पार्वती माता असेल, सीता माता असतील, किंवा अलीकडच्या काळात ज्या ज्या माऊल्या समाजात जीवन जगता जगता आ, ज्या माऊलीनं आपलं काम करता करता, कार्य करता करता आपला पतिव्रतेचा धर्म पालन केला, त्याच माऊलीचं समाजात नाव जिवंत आहे. माझी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माता असतील किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, या माता माऊल्यांचं का नाव समाजामध्ये शिल्लक आहे? एकमेव त्यांनी पतिव्रता धर्म पालन केला म्हणून पवित्र माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मातेच्या कुशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.
जिजा माऊली गे तुला वंदन नाही, जिजा माऊली गे तुला वंदन नाही,
जिजा माऊली तुला वंदन नाही, जिजा माऊली तुला वंदन नाही.
तुझ्या प्रेरणे दिशा मुक्तदाई, जिजा माऊली गे तुला वंदन नाही,
जिजा माऊली तुला वंदन नाही.
ओ जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूच. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूच. जिजा माऊली गे
तुला वंदन नाही, जिजा माऊली
माऊली गे
तुला वंदन नाही.
तुला वंदना.